ऑल इंडिया charmakar (मराठी भाषिक) समाज लग्न स्थळ येथे तीनशे एकतीस वधूवरांची स्थळे मोफत उपलब्ध. तीनशे एकतीस वधूवरांची स्थळे पी डी एफ फाईलवर, ज्यात फोटो, नाव, वय, व्यवसाय इत्यादी उपलब्ध आहे. संपूर्ण माहिती व कॉन्टॅक्ट नंबर सोबत उपलब्ध आहे. ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी my marriage group app download करा. My marriage group app download केल्यावर Sign Up करा. ओ टी पी टाकून नंबर व्हेरीफाय करा. नाव, ईमेल, पासवर्ड टाकून ॲप सुरू करा. मग ओळखीच्या ग्रुप मेंबरला किंवा डॉक्टर राजू पवार, मुंबई पंच्याहत्तर शून्य सहा शून्य नऊ अठ्ठेचाळीस एक्क्याऐंशी यांना मेसेज करा की चर्मकार (मराठी भाषिक) लग्न स्थळ C M B L S येथे ॲड करा. तुम्हाला ॲड केले जाईल. My marriage group या ॲपची खासियत अशी आहे की एकाच छत्राखाली भारतातील संपूर्ण चर्मकार मराठी भाषिक समाजातील सर्व लग्नस्थळे तुम्ही घर बसल्या व मोफत पाहू शकता. आवडलेल्या स्थळाबद्दल डायरेक्ट संपर्क करा. कोणत्याही मध्यस्थीची गरज नाही, कुणालाही पैसे देण्याची गरज नाही. खात्री करा, तुमच्या अपेक्षेप्रमाणे समाजातील बेस्ट चॉईस मिळवा. आपल्या मुला मुलींचे बायोडेटा भरा. नातेवाईक.